नमस्कार, मी प्रिया तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत हरभरा डाळ आणि दुधी भोपळ्याची भाजी. तर ही भाजी मी वाफेवर बनवलेली आहे. तर चला जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. मीडियम साईजचा इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे. त्यानंतर इथे हरभरा डाळ घेतलेली आहे. तर डाळ ही 2 तास मी पाण्यात भिजवलेली होती. तर बघू शकता डाळ आपली इथे छान भिजलेली आहे. त्यानंतर इथे मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, भोपळा चिरून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये पहिलंच तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायची आपल्याला चमचाभर मोहरी, चमचाभर जिरे, त्यानंतर जाडसर कुटून घेतलेला लसूण टाकायचा आहे आणि आपल्याला हे छान ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर तेल इथे मी 4 चमचे घेतलेले आहे. तेलाचा वापर तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे चिमूटभर हिंग घातलेला आहे. त्यानंतर इथे कांदा घातलेला आहे. कांदा आता आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजेच आपल्याला कांदा ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला इथे छान असा ब्राऊन झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर 2 चमचे आपल्याला धने पावडर टाकायचे आहे आणि आवडीनुसार आपल्याला यामध्ये तिखट टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. तर काश्मीरी मिरची पावडर तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. काश्मीरी मिरची पावडरनं भाजीला कलर छान येतो म्हणून मी इथे घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. त्यानंतर भोपळा घालून त्यानंतर इथे हरभऱ्याची डाळ घातलेली आहे. तर आपल्याला ही हरभऱ्याची डाळ घातल्यानंतर छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. तर इथे मी छान व्यवस्थित असं परतून घेते. त्यानंतर इथे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर गरम मसाला इथे मी 1 चमचा घातलेला आहे. दोन्हीसुद्धा छोटे 1-1 चमचा गरम मसाला आणि किचन किंग मसाला इथे मी घातलेला आहे. त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं. तर इथे 1 चमचा मी मीठ घातलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे मीठ घालू शकता. मीठ घातल्यानंतर आपल्याला ही भाजी छान परतून घ्यायची आहे आणि आता आपल्याला यावर ठेवायचं आहे झाकण, तेही 10 मिनिटांसाठी. 10 मिनिटांनंतर आपण बघूया. तर 10 मिनिटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर मध्ये मध्ये ही भाजी मी फिरवून घेतलेली होती. यासाठी फिरवायची आहे की नाही, आपण भाजीमध्ये पाण्याचा एकसुद्धा थेंब टाकलेला नाही आणि भाजी खाली करपू नये त्यासाठी ही भाजी मध्ये मध्ये चेक करायची आहे. त्यानंतर आपल्याला आता यामध्ये टाकायची आहे कोथिंबीर. तर बघू शकता ही बिना पाण्याची भाजी किती छान झालेली आहे आणि ही भाजी वाफेवर खूप छान आणि चविष्ट होते. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक छानशी कमेंटसुद्धा करा.